लग्नामध्ये नटणारी मुलगी आणि कॉलेजमध्ये जाताना नटणारी मुलगी यांच्यामध्ये मोठा फरक असतो आणि तो केवळ मेकअप किंवा कपड्यांपुरता मर्यादित नसतो, तर हा फरक तिच्या मनोवृत्तीत, भावना व्यक्त करण्याच्या पद्धतीत आणि परिस्थितीशी जुळवून घेण्याच्या दृष्टिकोनातून दिसून येतो. लग्नाच्या दिवशी मुलगी एका वेगळीच चमक घेऊन येते. ती दागिने, साडी, गजरा, भरगच्च मेकअप आणि कुटुंबातील परंपरांच्या बंधनात नटलेली असते. सगळ्यांच्या नजरा तिच्यावर असतात, त्यामुळे तिच्या प्रत्येक हावभावाला एक प्रकारची जाणीव असते. ती एकटी नसून अनेकांच्या अपेक्षांचं प्रतीक असते. याउलट कॉलेजमध्ये जाताना ती साधेपणाने स्वतःच्या सोयीनुसार नटते. तिच्यासाठी ते एक केवळ सौंदर्य नसून आत्मविश्वासाचं प्रतीक असतं. केस मोकळे ठेवायचे की एक साधी पोनीटेल बांधायची, लिप बाम लावायचा की हलकं काजळ, हे सगळं तिच्या इच्छेवर अवलंबून असतं. कॉलेजमध्ये जाताना तिचा लूक सहज आणि कॅज्युअल असतो, जिथे ती स्वतःला जशी आहे तशी मिरवते. कुठल्याही बंधनाशिवाय तिच्या सौंदर्याची व्याख्या ती स्पष्ट करते. लग्नाच्या तयारीत प्रत्येक गोष्टींना नियम असतात. साडीच्या रंगापासून दागिन्यांच्या प्रकारांपर्यंत प्रत्येक बाबतीत कुटुंबांचा सल्ला आणि परंपरेचा प्रभाव असतो. काही जणींना या सगळ्या गोष्टी खूप आवडतात, पण काही जणींना इतकं भारदस्त सजणं नकोच वाटतं. मात्र समाजाच्या आणि कुटुंबांच्या अपेक्षांमुळे त्या या सगळ्यात रमून जातात. दुसरीकडे कॉलेजला जाताना तिला कसलीच बंधनं नसतात. तिला हवं तसं राहायचं स्वतंत्र असतं. त्यामुळे कॉलेजमधील साधेपणा आणि लग्नातील भव्यता यांच्यात तिला स्वतःचा खरा आवाज सापडलेला असतो. या दोन्ही गोष्टींचा अनुभव घेणं महत्त्वाचं आहे. लग्नात नटणं ही एक आठवण असते, जिथे मुलगी कुटुंबांच्या प्रेमात गुरफटलेली असते. तर कॉलेजमधील साधेपणा ही तिच्या आत्मसन्मानाचं प्रतीक असतो, जिथे ती स्वतःला स्वच्छंदपणे मिरवू शकते. दोन्ही प्रसंगात तीच असते, पण फक्त नटण्याच्या भावना वेगवेगळ्या असतात. शेवटी सौंदर्य ही बाह्य गोष्ट नाही, तर ती मनापासून येणारी प्रत्येक चमक असते. लग्नातला भरजरी पेहराव आणि कॉलेजमधील साधा लूक दोन्हीही तितके सुंदर असतात, कारण सौंदर्य हे परंपरेमध्ये आणि स्वातंत्र्यामध्ये असतं. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले महिला विश्व.